नाशिक-त्रंबकेश्वर रोडच्या विस्तारीकरणाचा संघर्ष हा चांगलाच पेटलेला आहे. रस्त्याला लागणाऱ्या जागेपेक्षा 20 मीटर अधिक जागा सरकार रिकामी करून घेत असल्यामुळे संघर्ष निर्माण झालाय. रस्त्याच्या रुंदीकरणाला शेतकऱ्यांचा कोणताही विरोध नाही, मात्र वर्षानुवर्ष शेतकऱ्यांच्या शेतात उभी असलेली त्यांची राहती घरं अतिक्रमित ठरवून पाडण्याचं फरमान काढल्यामुळे हा वाद निर्माण झालाय. विशेष म्हणजे 100 मीटर अतिरिक्त जागा केवळ रिकामी करून घेतली जाणार आहे, याचा कोणताही वापर सरकार करणार नसल्याने त्याचा मोबदला सुद्धा मिळणार नाहीये. त्यामुळे NMRDAचा हा निर्णय जुलमी आणि अन्यायकारक असल्याची भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे आणि याचमुळे या कामाला मोठा विरोध केला जातोय. सरकारने योग्य निर्णय न घेतल्यास पुढच्या काळात हा विरोध अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्याचं रुंदीकरण करत असताना आणि विस्तारी करत असताना NMRDAने अनेक लोकांना नोटिसा बजावलेला आहे. माझ्या मागच्या बाजूला हा दृश्यांमध्ये आपल्याला नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता दिसतोय आणि बरोबर त्या नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यापासून जिथपर्यंत मी उभा आहे हा साधारणतः 30 मीटरपर्यंतचा भाग आहे आणि इथून पुढे देखील 50 मीटरच्या परिसरामध्ये येणाऱ्या सगळ्या घरांना, सगळ्या व्यवसायांना आणि या ठिकाणी असलेल्या बांधकामांना NMRDAने अनधिकृत ठरवलं आहे. मात्र धक्कादायक म्हणजे हे घर जे आपल्याला दृश्यांमध्ये दिसतोय ह्या घराला स्थानिक ग्रामपंचायतीने यापूर्वी परवानगी दिलेली आहे. इतकंच नाही तर हे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेमध्ये लाभार्थी असलेल्या वामन कचरू गुंबाडे यांच्या मालकीचं घर आहे. जर ग्रामपंचायतीने या घराला परवानगी दिलेली होती आणि विशेष म्हणजे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेमध्ये या लाभार्थींची जागा ही शासनाच्या कागदावरती अधिकृत होती, मग याच घराला अनधिकृत ठरवण्याचं काम NMRDAने कसं केलं असा सवाल या सगळ्याच्या निमित्ताने उपस्थित केला जातोय. आणि त्यामुळे NMRDAने ज्या नोटिसा या भागातल्या शेतकऱ्यांना बजावलेल्या आहे त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आपल्यासोबत या भागातले काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
ग्रामपंचायतीची स्थापना झाली 1968ला, तेव्हापासूनची ही घरं आहेत आणि मग तुम्ही आत्ता आलेली लोकं NMRDA म्हणजे 2017ला आला आणि ते म्हणते की अनधिकृत बांधकाम आहे. तर हा सरळ सरळ ग्रामपंचायतीवर तर त्यांच्या अधिकारांवर तर गदा आहेच ही, परंतु लोक स्थानिक जे गावकरी त्यांच्याही उपजीविकेचे साधनं असतील, म्हणजे अन्न वस्त्र निवारा म्हणजे निवाऱ्यावर त्यांच्या घाला घालताय, ही अत्यंत दुर्दैवी अशी बाब आहे. आणि NMRDAचा आम्ही यासाठी प्रचंड विरोध करणार आहे आणि कुठल्याही प्रकारे ही घरं पाडली जाणार नाही यासाठी आम्ही निकराने प्रयत्न करणार आहोत.
आपण बघतोय हे स्थानिक शेतकरी आहे, स्थानिक गावकरी आहे, त्यांची देखील भूमिका हीच आहे की रस्त्याच्या रुंदीकरणाला त्यांचा विरोध नाहीये, रस्ता होतोय त्यालाही विरोध नाहीये, विकासालाही विरोध नाही, मात्र एक्सेस जागा सरकारला का हवी आहे असा प्रश्न या सगळ्यांकडनं उपस्थित केला जातोय. आणि ही जी घरं ग्रामपंचायतीने एकेकाळी अधिकृत ठरवली, ज्या जागांवरती प्रधानमंत्री आवास योजनेचं घर मंजूर झालंय, या घरांना देखील NMRDA कसं अनधिकृत ठरू शकतं? त्यामुळे हा सगळा प्रश्न जो आहे या सगळ्या प्रश्नांवर NMRDA उत्तर देत नाहीये आणि त्यामुळे हा वाद जो आहे तो वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय.
ग्रामपंचायतीने आमच्या व्यवस्था हे बघितलं का बाबा यांची परिस्थिती नाही आहे घर बांधण्याची, तर त्यांनी सहकार्य केलं का बाबा यांना घरकुल द्यावं. घरकुल दिल्यानंतर मग आता आम्ही 4-5 वर्षापूर्वी घर बांधलं आणि 4-5 वर्षातच आम्हाला ही नोटीस आली का तुमचं घर अनधिकृत आहे म्हणून. तर मग आता वडील आजारी आहेत, आई बी आजारी आहेत, का आमची परिस्थिती अशी का आता आम्ही काहीच करू शकत नाही.
हे आमचं घर आहे. आम्हाला नोटीस आले, त्याच्यावर सांगितलं ही दिवाळी झाली का की तुमचं घर आम्ही तोडणार आहे. मग आम्हाला ते पुढचं सांगायचं नाही, तुम्ही कुठं पण न्या, तुमचं काय घरातला पसारा वगैरे असेल आम्ही तुमचं घर तोडूया.
की जमिनी आमच्या नावावर आहे, सातबारे आमच्या नावावर आहे. तुम्हाला जर जमीन पाहिजे ना तर कायदेशीर तुम्ही लँड ॲक्विजिशन ॲक्टनुसार आमचं कॉम्पेन्सेशन द्या, जमिनीची मूल्य द्या आणि मग करा. तुम्ही डायरेक्ट अनधिकृत घोषित करता म्हणजे हा अत्याचारच आहे आमच्यावरती, असं आमचं म्हणणं आहे. बाकी काहीच म्हणणं नाही. ही जागा आमची, आम्ही सरकारी जागेत अतिक्रमण केलेलं नाही, हे आमचं अनधिकृत आहे आणि त्याला तुम्ही अतिक्रमण म्हणतायत. ॲक्च्युली ते अनधिकृतसुद्धा नाही आहे. त्याचं कारण असं आहे, देशामध्ये जसं लोकसभा आहे, राज्यामध्ये विधानसभा आहे, तशी आमच्या गावामध्ये ग्रामसभा असते आणि ग्रामसभेने आम्हाला परवानगी दिली आहे बांधायची. आम्ही त्यांच्याकडून रीतसर परवानग्या घेतलेल्या आहे आणि हा मुळात NMRDAचा जन्मच 2017ला झालेला आहे आणि ते आम्हाला येऊन कालचं बाळ येऊन बापाला सांगते तो चुकीचं आहे, असं नाही चालणार ना. ग्रामपंचायतीचे अधिकार आहेत की नाही काही, म्हणजे ग्रामसभेच्या अधिकाराला तुम्ही डिनाय करता तर ते योग्य नाही, कायदेशीर नाही. यासाठी आम्ही न्यायालयीन लढाईसुद्धा लढतोय.
गावामध्ये जे काय आमचे शेतकरी, त्या शेतकऱ्यांनी एक छोटा मोठा व्यवसाय करून अशी आम्ही कर्ज काढून अशा प्रकारचे आम्ही गाळे बांधलेले आहेत. आणि अचानक गेल्या एक 7-8 दिवसापूर्वी NMRDने आम्हाला अचानक अशा नोटिसा देऊन आमचे जे घरं आहे हे पूर्ण घरं उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांनी चालवलेलं आहे. तर आमची एकच इच्छा आहे, आमची एकच प्रामाणिक सरकारला विनंती आहे की तुम्हाला जो सध्या रस्ता पाहिजे त्या रस्त्यासाठी आम्ही सगळे सकारात्मक आहोत, त्याला आम्ही सहकार्य करायला आहोत. पण त्या इतर जागेची तुम्हाला गरज नसेल तर सध्या आमच्या लोकांनी जो व्यवसायासाठी काही कर्ज घेतला असेल, आता एवढी मोठी बिल्डिंग आम्ही बांधली, अजून स्लॅब पाडायच्या आतच जर ती बिल्डिंग पाडली असेल तर आम्ही जे 40-40 लाख रुपये हे कशाच्या जीवावरती लोन फेडायचं आहे? शेवटी आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
आगामी पालिका निवडणुकांच्या तोंडावरती आघाडी करण्याच्या मुद्द्यावरून काँग्रेसमध्ये अंतर्विरोध पाहायला मिळतोय. काँग्रेस आगामी मुंबई महापालिका निवडणुका स्वबळावरती लढवेल असं भाई जगताप यांनी स्पष्ट केलंय. ना उद्धव ठाकरे ना राज ठाकरेंच्या पक्षासोबत काँग्रेस लढणार, स्वबळावरती लढेल असं त्यांनी जाहीर करून टाकलंय. तर युती किंवा आघाडीचा निर्णय हा पक्षश्रेष्ठीच घेतील. जगतापांचं आघाडीबाबतचं मत हे वैयक्तिक असल्याचं मुंबई काँग्रेस शहराध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलेलं आहे. या दोन नेत्यांच्या दोन वेगवेगळ्या वक्तव्यांमुळे काँग्रेसमधील आघाडी करण्याबाबतचा विसंवाद समोर आलाय.
असं कोणी गॅरंटेड सांगू शकणार नाही की नाही एवढ्याच जागा येतील तेवढ्याच जागा येतील, पण एवढं मात्र मी नक्की सांगेन, काँग्रेस स्वबळावर लढल्यावर काँग्रेसचा या तर काँग्रेसचा आमचा महापौर बसेल किंवा काँग्रेसच्या मदतीशिवाय महापौर बसणार नाही.
पक्षामध्ये निर्णय घेत असताना कोणी वैयक्तिक त्या ठिकाणी निर्णय घेत नसतात. एक सामूहिक निर्णय असतो जो पक्षाच्या श्रेष्ठींना सांगितला जातो आणि पक्षश्रेष्ठी त्याच्यावरती निर्णय घेतात आणि त्याच्यानंतर अधिकृत जी भूमिका असते ती सांगितली जाते. पण सर्वसाधारणपणे काँग्रेस पक्षाची भूमिका आमची जी दिसलेली आहे मागील काळापासून आणि आता सुद्धा आमची भूमिका हीच राहील की संविधान आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, ज्यासाठी आमचे आदरणीय नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय नेते राहुल गांधी सातत्याने लढत आहेत. ती भूमिका घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये जाऊ आणि आमची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगू जी आमची भूमिका आहे.
दरम्यान स्वबळावरती लढताना आमच्यावरती कोणत्या पक्षाचं बंधन नको असं जगतापांनी सांगितलं. तर जगतापांचं मत वैयक्तिक आहे, निर्णय पक्षश्रेष्ठी घेतात असं वर्षा गायकवाडांनी ठणकावलंय.
आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आत्ता सुद्धा आम्हाला उद्धवजी ठाकरे असू द्यात किंवा राज ठाकरे असू द्यात किंवा आणखीन कोणी असू, स्वबळावर लढताना आम्हाला कुठल्याही पक्षाचं बरोबर आमच्या बरोबर बंधन नको हे आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
भाई जगतापांनी चर्चा करण्याचा प्रश्न नाही, त्यांना जे वाटलं त्यांनी ते मत मांडलं. असे तर प्रत्येक राजकीय पक्षामधल्या नेत्यांना आपलं मत मांडण्याचा अधिकार, त्यांनी त्यांचं मत मांडलं. ठीक आहे, ती कार्यकर्त्यांची भूमिका आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं. PSC मध्ये काही नेत्यांची भूमिका आहे, सर्वांची भूमिका असू शकते, पण शेवटी निर्णय जो असतो तो वरच्या लेवलला होतो, त्याच्यावर चर्चा होते, त्याच्या बाकीच्या गोष्टी ठरतात. आणि मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुल गांधीजी आणि सोनिया गांधीजी याच्या संदर्भामधला निर्णय घेतील आणि जेव्हा निर्णय येईल तेव्हा आम्ही त्याबद्दल बोलू.
मला वाटतं प्रत्येक स्थानिक प्रत्येक ठिकाणचे विषय वेगवेगळे आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही म्हणतोय की स्थानिक पातळीवर निर्णय व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून अजून निवडणुका लागायच्या आहेत, अनेक गोष्टी घडतील, काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही, परंतु शेवटी भाजप सारख्या महाराष्ट्राचा द्वेष करणारं सरकार जे आहे ते घालवणं कुठल्याही परिस्थितीत या महानगरपालिकांमध्ये त्यांची सत्ता न येऊ देणं ही आमची भूमिका असणार.
उगाचच भाई जगताप आणि राज ठाकरेंना विरोध केला असं नाही म्हणाले आहेत. ते म्हणाले आमचा उद्धवजींबरोबर जायचं की नाही हेच नक्की होत नाही, तर राजसाहेबांचा काय प्रश्न येत नाही. हे बरोबर आहे. त्यामुळे उगाच ते पतंगड नको.
आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्ष आपापला निर्णय घेत असतो, त्यामुळे त्यांचा तो निर्णय असेल. त्यामुळे मी एवढंच सांगेन की लोकसभा महायुतीने आम्ही जिंकलो, विधानसभा महायुती लँडस्लाईड विक्टरी घेऊन जिंकलो. आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील मध्ये महायुतीचाच भगवा डौलाने फडकेल.
चांगलं आहे ना, काय वाईट आहे? आणि खरं आहे, त्यांनाही त्यांची मतं शाबूत ठेवायची आहेत, त्यांनाही पुढे राजकारण करायचं आहे. त्यामुळे मला नाही वाटत की ते एकत्रितपणे लढतील. पण आता सध्या काही पक्षांना तर आता उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग असं झालेलं आहे. आमची युती, आमची युती, आम्ही एकत्र, आम्ही एकत्र. मला वाटतं काय बोलावं त्यांच्याबद्दल मला तर हेही कळत नाही आहे. आता काँग्रेस वेगळं म्हणते, राष्ट्रवादी शरद पवार गट काही वेगळं म्हणतोय, इकडून आमचे राजसाहेब हे तर अजूनही बोलत नाही आहेत. पण काही मंडळींना फारच घाई झालेली आहे, अगदी बाशिंग मारून बसलेले आहेत. आता कसं होईल, केव्हा होईल, कसं होईल, कारण त्यांना त्या महापालिकेमध्ये मुंबईच्या त्यांचा पोपटासारखा जीव अडकलेला आहे आणि त्यामुळे बिचारे ते सकाळपासून कसा केवळ लढा प्रयत्न करत असतात. पण मला वाटतं की आता काँग्रेस त्याच्यासोबत कशी राहील हाही मोठा प्रश्नच आहे.